नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र महिलांवरती शासनाने एक नोटीस जारी केलेली आहे. तर कोणत्या महिलांवर कार्यवाही करण्यात येणार आहेत शासनाकडून असं महत्त्वपूर्ण नोटीस हे सर्व जिल्हा परिषद यांना मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत देण्यात आलेले आहेत. तर याच्यामध्ये कोणत्या अशा महिला आहेत त्यांच्यावर कार्यवाही करण्यासाठी शासनाने हे कठोर पाऊल उचललेले आहेत, हेच महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती पाहायला भेटतील. चला तर अशी कोणती महत्त्वाची नोटीस सर्व जिल्हा परिषद यांना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पाठवलेली आहे महाराष्ट्र शासनामार्फत, ते आपण सविस्तर पाहून घेऊया.
महाराष्ट्र.
शासनाने मुख्य कार्यकारी अधिकारी हे सर्व जिल्हा परिषद यांना पाठवलेलं आहे. याच्यामध्ये विषय पहा काय सांगण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार योजनेचा लाभ घेतलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत असा विषय मांडून जिल्हा परिषद यांना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी नोटीस जारी केलेली आहे. याच्या पुढे काय सांगितलेले आहे आपण पाहूया. सोबत जोडलेल्या संदर्भांकित पत्राचे कृपया अवलोकन करावे, म्हणजे याचे पुरेपूर याचे पालन करावे असे सांगितलेले आहे. तर याच्यामध्ये कोणती गोष्ट अशी सांगितलेली आहे की पालन करण्यासाठी माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या डाटा जे काही प्राप्त झालेला आहे विभागामार्फत शासनाला, त्या डाटा अनुषंगाने जिल्हा परिषदामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेतला असलेल्या कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची यादी महिला व बाल विकास विभागाने संदर्भाधीन पत्रान्वये पाठवली आहे. सदर योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार सदर अधिकारी असतील याच्यामध्ये कर्मचारी हे पात्र नसताना सुद्धा या योजनेचा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जाणीवपूर्वक लाभ घेऊन शासनाची दिशाभूल केल्याची बाब विचारात घेऊन संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल सादर करण्याबाबत कळवण्यात यावे असे स्पष्ट केलेले आहे. असे काही कर्मचारी आहेत ते याचा लाभ घेण्यासाठी ते पात्र नसताना देखील याचा लाभ घेतलेला आहे, त्या त्यांच्या विरोधात कार्यवाही करावी आणि त्याचा अहवाल देखील शासनाला सादर करावे असे ते स्पष्ट उल्लेख केलेला आहे. त्यानंतर पहा, सदर पत्रासोबत महिला व बाल विकास विभागाने पाठवलेल्या यादीमध्ये एकूण अकराशे त्र्याऐंशी नावे समाविष्ट आहेत. पहा, सर्व जे काही याच्यामध्ये समाविष्ट आहेत महिलांची यादीमध्ये, तर पहा या यादीमध्ये अकराशे त्र्याऐंशी अशा महिला सापडल्या गेल्या आहेत जे सदरचे अधिकारी कर्मचारी जिल्हा परिषदामध्ये कार्यरत आहेत. तर पहा महिलांनो, जिल्हा परिषदमध्ये अशा काही महिला आहेत, ते अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, ते अकराशे त्र्याऐंशी आहेत. अशांची यादी छाननी केला असता ते सापडले गेले आहेत, ते जिल्हा परिषदमध्ये नोकरीला आहेत. अशा देखील महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे. तर अशा जिल्हा परिषदा स्वायत्त संस्था असून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची नियुक्ती तथा शिस्तभंग विषय प्राधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आहेत. त्यामुळे विषयांकित प्रकरणी महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल महिला व बाल विकास विभागास उपलब्ध करून द्यावी व त्याची प्रत ग्राम विकास विभागास उपलब्ध करून द्यावी असे स्पष्ट केलेले आहेत. तर अशा जे जिल्हा परिषदमध्ये कार्यरत होत्या महिला किंवा कर्मचारी असतील, अशा जिल्हा परिषदमध्ये कार्यरत असलेल्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी या बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. याच्यामध्ये अकराशे त्र्याऐंशी महिला सापडले गेल्या आहेत. तर यांच्या विरोधात कोणती कारवाई करण्यात येणार आहेत, आता शासनाने या देखील नोटीस देखील जारी केलेल्या आहेत. जे खरोखर महिला पात्र आहेत अशाच महिलांना याचा लाभ दिला गेला. तर आता छाननी देखील चालू झालेली आहे. याच्यामध्ये आता जवळपास अकराशे त्र्याऐंशी आपण पाहत आहोत, एवढी संख्या इथे सापडलेली आहेत मित्रांनो. याच्या पुढे अजून देखील छाननी चालूच असेल. जे काही महिला असतील असा लाभ घेत असेल तर त्यांनी स्वतःहून जे काही लाभ घेत आहेत किंवा महिला व बाल विकास या विभागामध्ये जाऊन त्यांनी त्वरित हे जी योजना आहेत त्यांनी बंद करून घ्यावी, कारण याच्या पुढे कोणतीही आता शासन कठोर निर्णय घेणार आहे ते सांगता येणार नाहीत. तर आता आपण पाहू शकतो याच्यामध्ये एवढी संख्या देखील सापडलेली आहेत. तर असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. इतरही आपल्या सर्व लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती भेटत राहतील. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.